ओ तारकाच्या माय बाप ज्ञानोबा माझा,
स्वप्नील माझा यांच्याकडून एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. माणूस हा पैशाने जिंकला जात नाही, माणूस हा प्रेमासहित असलेल्या सन्मानाने जिंकला जातो. सर्वांना काका, बाबा, तात्या, अण्णा, माय बाप म्हणूनच संबोधतात आणि ते वास्तविकतेमध्ये आणतात. आणि म्हणून त्यांच्याकडून भगवान दत्तात्रयांनी एवढं सुंदर कार्य करून घेतलेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा असंच कार्य त्यांच्याकडून परमात्मा करून घेऊ ही भगवान पांडुरंगरायाच्या चरणी प्रार्थना. दुसरं चरण असं आहे, भावाचं लग्न बहिणीशी लावावे. भाव भाऊ नाही बरं का, भाव काय पाहिजे? भाव. भाव म्हणजे भरोसा, भाव म्हणजे विश्वास. हा, विश्वासाने भक्ती करावी म्हणजे भक्ती. हा, भक्ती बहीण धावून आली धावा, तर भक्तीच्या सोबत भाव पाहिजे. काय पाहिजे? हा, तेव्हाच माणसाला मोक्ष प्राप्त होतो. काय? आणि ब्राह्मणाचे घरी गायीसी वधावे. गाय म्हणजे वासना उडाड गाय गड्या, जिकडे जाऊ नये तिकडे जाय, जे खाऊ नये ते खाय, म्हणून हिचा मोडावा पाय गड्यांनो, वासना उडाड गाय. त्या आज्ञा नाही येत, त्या पहिला दिन पहिन तठेच येत बरं का. म्हणून हिचा पाय मोडा. आणि ही ब्राह्मणाच्या घरी म्हणजे ब्राह्मण म्हणजे इथं जो भिक्षुकी करतो तो नाही, जो ओम गणानां त्वां गणपती गुंग हवामय, निधिनां त्वां निधिपती गुंग हवामय, प्रियानां त्वां प्रियपती गुंग हवामय, वसो मम अहमजामि गर्भदम्मा हे म्हणतो तो ब्राह्मण नाही. स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न तारक्षो अरिष्टनेमिः, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु हे म्हणणारा ब्राह्मण नाही बरं. इथं ब्राह्मण म्हणजे सद्गुरू. सद्गुरूच्या घरी जाऊन साष्टांग प्रणिपात करावा आणि वासनारूपी गाय बरं का ती सद्गुरूंना समर्पित करावी, म्हणजे मारून टाकावी. सद्गुरूंच्या कृपेशिवाय मरत. हा. आणि आराध्य करावे गाढवाचे. गाढव आपलं काय मन आहे, इतकं गाढव आहे महाराज. 70 वर्षांनी वय, 15 वर्ष जायना माळकरी तरी ते मन सांगत लय शिका दवे दवे. हे गाढव मन काय सांगेल, सांगता येते महाराज, हे बेकार आहे. कोण गाढव आहे ते मन. माणसाला गाढव का बरं लोक म्हणतात? अण्णा माणसाला गाढव लोक का म्हणतात? मग चुकीचं वागायला लावतो कोण?
मनमाई तशी बोलस साला इडी हाड देतो, तशी वागस मनमाई तशी बोलस, मग कोण आहे गदळस आहे झाला. म्हणून या गाढवाला, या मनाला बरं का देवाचं बनवा आणि त्या मनाला तुकोबारांचे पूर्व अवतार नामदेवराय सांगतात, हो तसं नाही, या गाढव मनाला देवाच्या चरणी समर्पित करा. आणि जर एकदा एक गाढव मन देवाच्या चरणी समर्पित झालं, आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या भाग गेला, शिन गेला, अवघा झाला आनंद. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली.
ऐका, वेशभूषा आणि खानदेशाचं वैभव असणारे आदरणीय परमपूजनीय गुरुवर्य जनार्दनजी बाबांचं आपल्या गावी आगमन झालं. मी बाबांजींचे शब्द सुमनांनी संपूर्ण गिरडवासियांकडनं आभार मानतोच आहे. फक्त कोणी उठू नका, असा प्रसंग असा क्षण येत नाही. मंदिर बनलेलं आहे, आपल्याला बाबाजींच्या मुखारविंदातनं बनाएंगे मंदिर ऐकायचं आहे, म्हणून कोणीही उठू नका, मला फक्त बोलू द्या. आज सकाळी ज्यांनी संत भोजन पंगत घेतली होती आदरणीय परमपूजनीय रामकृष्ण गंगाराम महाले, त्यांच्या कुटुंबात अतिशय दुःखद घटना घडल्यामुळे ते आज येऊ नाही शकले मारा टाकलेला महाराजींना. तसेच संध्याकाळी ज्यांनी संत पंगत घेतली होती आदरणीय माझे परममित्र योगेश चौधरी, आमचे मार्गदर्शक प्रकाश नारायण चौधरी, आमचे नानासाहेबांनी शब्दाला मान देऊन अतिशय खूप गोड अशी पंगत, मुलांची सेवा संपूर्ण कुटुंबाने, माझ्या मावशीने, माझ्या ताईंनी खूप गोड केली. त्याचबरोबर आज कीर्तन
काय गोड पोरगा आहे वा वा, त्यांना लगीन विचारता का तुम्हाला?
Hello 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 hello. पहिले बाबा सांगत स्वप्न डेरी मोठी बाई चांगला खावडस, पण ते संसाराची व्याख्या नरेंद्र मोदींना आणि योगींना कळणार नाही. तसं ब्रह्मचारी माणसाचं संसाराचं काही बोलूच नाही. अरे आज कीर्तनकारांचे जे प्रमुख मान्यवर होते, मी दोघंही कुटुंबातले असे मान्यवर घेतो की कीर्तन ज्या दिवशी असते जे कीर्तनकार महाराज आपण आणतो त्यांचे विचारसरणी आणि त्या कुटुंबाला शोभेल असं सर्व मी विचारपूर्वक सर्व जोड्यावर जोडलेला असतो. बऱ्याचदा पत्रिका पाहिल्यानंतर बुद्धिवादी आणि बुद्धिप्रेमी लोकांना असा प्रश्न पडतो, हाई करो ते येणेच करो मी करत नाही ते दत्तबाबा करून घेतात.
आज आदरणीय आमचे मार्गदर्शक पुंडलिकराव माधवराव पाटील, ज्यांचे दोघेही चिरंजीव रवी काका असतील, जितू काका असतील. मी बाबाजींना सांगितलं की एवढ्या 25 खेड्यांमध्ये शेतकरी खूप मोठे, शेतकरी पाहिजे तेवढे. कीर्तनकार संस्थेतला आहे का कीर्तनकार घरी शिकलायला महत्व नाही, कीर्तनकार पात्र आणि पवित्र पाहिजे. कीर्तनकार पात्र आणि पवित्र पाहिजे, म्हणजे घरी शिकलेला आहे तरी चालेल. तसं शेतकरी किती मोठा याला महत्व निर्व्यसनी पाहिजे. आज काळाची गरज आहे, शेतीकडे कोणी वळत नाही, पण त्या दोघाही भावांचा एक आदर्श घेत असताना जेव्हा आपण चर्चा करत होतो, ते बोलले मोठ्या भावाने की माझा भाऊ रामासारखा आहे, तो बंधू रडत होते. त्याचबरोबरीने कौतुक म्हणजे सर्व परिवाराचे बाबाजी जेव्हाही काही आर्थिक आम्हाला काय वाटतं, नाना बाबा असतात त्यांच्या बाजूला त्यांचेच मोठे चिरंजीव असले आबासाहेब, ही भक्कम बाजू आहे माझी सप्तातली, अखंड हरिनाम कीर्तन सप्तातली, जटे कमी ते आम्ही. ही एवढी मोठी दिलदार माणसांची तुम्हाला बोललो की गावगाड्याच्या कामासाठी सर्व जोपासावं लागतं. त्याचबरोबरीने जसे रवी काकांचे गुण आहेत, जितू काकांचे गुण आहेत, त्याचबरोबरीने आज द्वितीय सेवा ज्यांनी सहकार्य केलं नामदेव जयवंत पाटील, मी बोलका झालो नामदेव बापूंमुळे. मी एका मिनिटापासून सुरुवात केली होती, ते मार्गदर्शन मला नामदेव बापूंनी केलं होतं. जरी नितीन सरजी माझे गुरु असतील, पण आद्य गुरु माझे नामदेव बापू. आणि सरजी आणि गुरुवर बाबाजी, जसं मी जितू काकांचं कौतुक केलं, रवी काकांचं कौतुक केलं, तसं या दोघंही बंधूंचं एक कौतुक आहे. 50 खेड्यांमध्ये आमच्या अजून कर्नल आणि मेजर नाहीये. आमच्या कुटुंबात आमचा अरुण दादा कर्नल आणि मेजर आहे. जोरात आपल्या लेकरासाठी टाळी झाली पाहिजे. स्वप्न पाहावं उगवत्या सूर्यासारखं पाहावं. 25 ते 50 खेड्यांमध्ये आपला अरुण दादा मेजर आहे. दोनच माणसं या देशाला वाचवतात, एक शेतकरी आणि एक भारतीय सैन्य दल. आणि या दोघंही परिवाराला मी निवड करून दोघांची जोडी जोडत असताना मी आदरणीय परमपूज्य माझे मार्गदर्शक नितीन सरांनी एका शब्दावर होकार दिला आणि सरांनी सांगितलं होतं की याच्या पुढे आध्यात्मिक कार्याला केव्हाही गरज पडली तर स्वप्नील मला प्लस धरून चालायचं, मायनस धरून कधी चालायचं नाही. म्हणून एकदा पुनश्च सरांच्या जोरात टाळ्या वाजवायला पाहिजे. स्वागत आहे. त्याचबरोबर आज कीर्तन ऐकताना या लेकरांकडे पाहून आमच्या आदरणीय विजूदादा बाहेर आले आणि विजूदादांनी सांगितलं म्हणे लेकरं कुठले, म्हटलं आपण आणा आहेत ते काही संस्थेतलं आणलं आकाश महाराजांकडून. लगेच मोठ्या बंधूंना फोन केला आणि सांगितलं की दादा, मी लेकरांकडे पाहत असताना माझं हृदय भरून आलं, लवकर त्यांना काहीतरी दे. त्याच मिनिटाला मोजून 17 मिनिटामध्ये मला 5001 रुपये पाठवले. यासाठी विजूदादांचे आणि मधुकर दादांचे का दिले हेही सांगितलं की आम्ही परमपिता कन्याकुमारी म्हणजे प्रजापिता या ब्रह्मकुमारीचे सेवक असताना म्हणजे शिवबाबा या विचाराने चालत असणारी माणसं आहेत. आमच्याकडे किती मोठं कार्य झालं आमच्या बापासाठी आम्हाला माहित नाही, पण आदरणीय आमचे वैकुंठवासी अशोकराव जयंत पाटील यांच्या स्मरणार्थ आम्ही या लेकरांना 5000 रुपये देतोय. म्हणून अशा दात्यांसाठी जोरात टाळी झालीच पाहिजे. खानदेशाचे नामवंत गुणीजन महाराज मंडळी आहेत, जे मयूरदादा कोणाकडे जात नाही ते मयूरदादा आपल्या इथं आहेत. तापीचा किनार अतिशय दुमदुमतो त्यांच्या आवाजाने असे सागर दादा आहेत. आणि वारकरी संप्रदायातली साधना कशी असावी, एक गोड व्यक्ती म्हणजे आमचे मृदुंगमणी आमचे रोहित दादा आहेत. त्याचबरोबर आज प्रमुख पाहुण्यांमध्ये आमचे सौंदर्याचे नाना असतील. बरेच जण म्हणतात की नृत्य हे वेडी लोक करतात, पण देवासाठी झालेली वेडी लोक लाज भय शंका दुराविला मान आणि नकळे साधन यावरती. त्यातली ही मंडळी एवढ्या लांबून येते इथपर्यंत येत असताना जोरदार टाळ्यांनी तुम्ही त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आदरणीय गरताडहून आलेले आमचे दादा आहेत, तिखेहून आलेले आमचे नानाजी आहेत. संपूर्ण जण तुम्ही तोला मोलाचे अधिकारी आहेत. जगाच्या बाजारात फिरत असताना काही लोकांना डोक्यात धरावं लागतं, जगाच्या बाजारात फिरत असताना काही लोकांना डोक्यात धरावं लागतं. तिखी गरदाड आणि सौंदाणे हे डोक्यात नाही, हे हृदयात धरावं लागतं. म्हणून या हृदयात सर्व तोलामोलाच्या अधिकाऱ्यांसोबत अंतोरली, ओझर, मानकी, वरखेडहून आमचे आदरणीय बाबाजी, खूप तुमच्यावर लोक प्रेम करत असतील, तुमच्यावर खूप लोक प्रेम करत असतील, पण माझा सचिन खूप वेडासारखा तुमच्यावर प्रेम करतो. हो, म्हणजे मी त्याला बराच तुमच्या नावाने चिडवतोय. खूप गोड आहे, खूप खूप निष्ठा आहे तुमच्यावरती त्याची. तरी तो घरी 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 त्यांच्या आई वडिलांना धमकी देतो, माय बाप मारा. अतिशय सर्वजण तुम्ही आले, बांबरुडहून सर आलेले आहे, आमच्या अंकुशप्पा आलेले आहेत, आमचे लक्ष्मण मामा आलेले आहेत. त्याचबरोबरीने आज लहान मुलांसाठी जी देणगी आहे ती आज भरपूर मोठी यादी आहे. मी उद्या वाचेल मला, कारण बाबाजीच्या मुखारविंदांना बनाएंगे मंदिर ऐकायचंय. कारण आता अयोध्येत मंदिर बनलं, तोच आनंद आपल्याला गिरडमध्ये मंदिर बनवताना पाहायचा आहे. फक्त जाताना सांगेल, मागच्या वर्षी या बालगोपालांना आदरणीय आमचे संदीप काकांनी मोठी देणगी दिली होती. सरजी, मी तुमचेही आभार व्यक्त करतो. आणि मी गुरुवर्यजींना सांगतो की तुम्ही एकदा आमच्या हृदयापर्यंत तुमच्या मुखारविंदातनं बनाएंगे मंदिर.
तुम्ही असेच बसून राहा.
सर्वांनी आनंद घ्यायचा आहे.
सपना ये पूरा हुआ हमारा, हमने जो था मन में ठाना, हर हद को हमने पार किया, अब देख रहा है जमाना.
सपना ये पूरा करके रहेंगे, हमने मन में हर हद को हम
पार करेंगे, देखेगा ये जमाना.
हम तेरे हैं दीवाने, आए दिल में दिखाना मिटा देंगे तेरा नाम.
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी जान, प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाया है मंदिर, बन गया है
ऐका, कोणाच्या तरी हळदीत नाचले असतील आणि जर इथं नाचत नसतील तर त्यांचे मेल्यावर पाय मोडतील. हा? म्हणून ज्यांना थोडंफार नाचता येत असेल त्यांनी नाचायचं. हा?
हाँ, नस नस में जो खून बहा है खून तुम्हारे नाम का.
नस नस में जो खून बहा है खून तुम्हारे नाम का.
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का.
ओ हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का.
कुछ भी
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बन गया है मंदिर.
जब तक मंदिर बने न तेरे
तेरे जना बैठेंगे, गोली खंजर कुछ भी चले हम सीने पे ले लेंगे.
ओ जब तक मंदिर बने न तेरा चैन ना बैठेंगे, गोली खंजर कुछ भी चले हम सीने पर ले लेंगे.
हम सच तेरे वक्त बने लोग तक हो नहीं.
बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय
ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम.
श्री रामचंद्र भगवान छत्रपती शिवाजी महाराज
की जय, जय. विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.
बोलिले
लेकुरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध.
म्हणे ज्ञानेश्वरा पाया बहिणी करा करा क्षमा.
महाराज तुम्ही ज्ञान.